तर नमस्कार पब्लिक, आज तर आम्ही आलो होतो आज मनमाड जवळच्या अंकाई किल्ल्यावरती. मग काय पब्लिक पण येत जात होती श्रावण सोमवार असल्यामुळे. मग काय आम्ही तिथून पुढं निघालो, मग वरती आलो, आमचं दर्शन वगैरे झालं. आणि तुम्ही बघू शकता मंदिराजवळ पण पब्लिक भरपूर होती. त्यानंतर मग काय आम्ही निघालो दर्गाकडे. आणि मग काय आज पाऊस पण चालू होता, पण पाऊस आता बऱ्याचपैकी उघडलेला होता. आणि मग काय आपल्या रवींद्र भाऊला घाई झालेली होती दर्ग्याकडे जाण्यासाठी. मग काय ते म्हणत होते पटापट चला. मग काय निघालो आम्ही तिथून पटापट आणि पुढं आलो तर पुढं पुढे धुकं पण एवढं होतं का आता आम्हाला काही दिसत नव्हतं. तुम्ही पण पाहू शकता काहीच आजूबाजूला पण दिसत नव्हतं. मग काय तिथून पुढं आणि मग काय दर्ग्याच्या पाशी पोचल्यानंतर तिथं पण भरपूर धुकं होतं, आम्हाला तिथं पण काय यांगा त्यांगा दिसत नव्हतं. मग काय तिथून तळ्यावरती आलो, तळ्यावरती आंघोळी चालू होत्या, पब्लिक भरपूर होती तळ्यावरती, पण एवढ्या पावसात पण तिथं आंघोळी चालू होत्या. मग काय तिथून पुढं आम्हाला आमचे विशाल आणि सुनील आणि योगेश तिघे आले. मग त्यांच्यासोबत मग काय परत मंदिरात आलो, मंदिरात आम्ही परत एकदा दर्शन घेतलं. मग काय आज श्रावण सोमवार असल्यामुळे मंदिराजवळ पण पब्लिक भरपूर होती नाही का. आणि तसं तर आता पब्लिक वाढतच चालली होती. आणि तुम्ही हा मारुती तर पाहिलाच असेल मंदिरासमोर त्या पारावरती आहे. मग मग काय आम्ही घरी निघालो, पण खाली जाण्यासाठी गर्दी खूपच झालेली होती. मग काय तसं करून आम्ही चाललो खाली. खाली आल्यानंतर परत एकदा वानर घेतली. मग काय पुढं आम्ही एवढे पण एकत्र आलो. मग काय त्यानंतर पुन्हा एकदा सगळ्यांनी हा कॅमेऱ्यात हाय करून दिला. त्यानंतर तुम्ही बघू शकता आता पब्लिक पण घरी ढळली होती. निम्मी पब्लिक तर चालली होती घरी, बाकीची येतच होती अजून. काय पब्लिक पण आता कमी, भरपूर कमी झालेली होती. तर पब्लिक कसा वाटला ब्लॉग तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नमस्कार.